नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज अरबी समुद्रामध्ये कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही विजांच्या कडकडासह आज हवामान खात्यानेही वर्तवलेली आहे. तर संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यातील नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, याच ठिकाणी सुरुवातीला आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, या ठिकाणी कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यातील बहुतांश भागांत म्हणजेच शेतकरी मित्रांनो सुरुवातीलाच कोकणपट्टीमध्ये पाहिले असता या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी एकंदरीत कोकणपट्टीच्या सर्वच आसपासच्या परिसरांमध्ये व कोकणपट्टीमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता ही विजांच्या कडकडासह आपल्याला दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाची शक्यता या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर आपण पाहू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील शेतकरी मित्रांनो अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा असेल, सांगली असेल, शेतकरी मित्रांनो या संपूर्ण भागांमध्ये शेतकरी मित्रांनो मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर व रात्रीच्या ठिकाणी रात्री या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो सोलापूर असेल, सांगली असेल या ठिकाणी आसपासच्या या जिल्ह्यांच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आपल्याला एका ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर या ठिकाणी नाशिक असेल, मालेगाव असेल, जळगाव असेल, नंदुरबार या ठिकाणी शेतकरी मित्रांनो पावसाचा या ठिकाणी आपल्याला रेड अलर्ट व काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देखील पाहायला मिळत आहे. या ठिकाणी धुळे असेल, या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो विजांच्या कडाकडासह मुसळधार स्वरूपाची शक्यता आपल्याला दुपारनंतर व रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मराठवाड्याचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे, मात्र ढगाळ हवामान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी शेतकरी मित्रांनो छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, बीड, लातूर, धाराशिव या संपूर्णच भागांमध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला ढगाळ हवामान या ठिकाणी पाहायला मिळतं. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो पूर्व विदर्भामध्ये देखील शेतकरी मित्रांनो या ठिकाणी नागपूर असेल, गोंदिया असेल, वर्धा असेल, त्या ठिकाणी अमरावती असेल या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अमरावती व अकोला, तसेच या ठिकाणी शेतकरी मित्रांनो यवतमाळ असेल, चंद्रपूर असेल, या भागांमध्ये ढगाळ हवामान आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीचा भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पूर्व विदर्भातील काही जिल्हे असतील, या भागांमध्ये आपल्याला जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता विजांच्या कडकडासह आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.